व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नऊवारी क्लासेसबद्दल खूप सगळे विचारतात, चौकशी करतात नेहमी. तर नऊवारी क्लासेस मी ऑनलाईन घेते. अगर तुम्ही तिघी चौघीही असतील तरीही मी शिकवते, एक दोघी असतील तरीही मी नऊवारी क्लासेस म्हणजे घेते, ऑनलाईन घेते, ऑफलाईन घेते किंवा कुठं येऊन शिकवायचं असेल तर तुम्ही पाहिले लातूरला, पुण्याला, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली, सातारा, कुठेही महाराष्ट्र येऊन महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जाऊन मी क्लासेस घेते. बऱ्याच ठिकाणी जेव्हा क्लासेस घेते त्यांची इच्छा नसते तर मी शक्यतो ते व्हिडिओ शूट करत नाही. पण अगर एकटी असेल तर मला थोडंसं हे पडतं, म्हणजे एकटीला शिकवायला. अगर समजा मी पुण्याला आले तर मला दोन तीन दिवस तरी लागतात. मग चार जणी एका ठिकाणी कोणाच्या घरी जमून मैत्रिणीकडे असं असेल, त्यांच्याकडे मशीन असायला हवी, तर मी तिथं दोन्ही तिन्ही दिवस थांबून मी व्यवस्थित नऊवारी क्लासेस घेते. तुम्हाला किती पॅटर्न शिकायचे त्याच्यावरती असतात. कमीत कमी तुम्हाला पाच तरी पॅटर्न शिकावे लागतात. सुरुवातीला लहान मुलींचे नऊवारी शिकवते, त्यानंतर मोठ्यांचे, असं वेगवेगळ्या साईजमध्ये, म्हणजे मापं घेणं किंवा कसं शिवणं, काय शिवणं हे तुमच्याही लक्षात येतं. मी शिकवल्यानंतर प्रॅक्टिस खूप जरुरी असते. तुमची प्रॅक्टिस खूप म्हणजे खूप जरुरी असते. तुम्ही किती प्रॅक्टिस करता तितकं तुम्हाला ते इझी पडतं. आणि नंतरसुद्धा मी क्लास घेऊन झाल्यानंतरसुद्धा तुम्हाला कधीही अडचण येत असेल तर मी त्या काही डाऊट्स असतील तर मी ते क्लिअर करते. हां, एका दिवस मी घरी नसेन किंवा कामात बिझी असेल तर मी नंतर सांगते बोलते, पण शक्यतो अगर फोनवरती क्लिअर होत असेल तर मी पटकन तिथंच सांगते की कुठं उंची किती घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे किंवा सीट घेर काय कमी जास्त करायचं आहे. बऱ्याचदा फोन येतात ज्या शिवतात त्या, ज्या माझ्याकडे क्लासेस केले. हां, समजा मी त्यावेळेस अवेलेबल नसेल तर मी दुसरी एक टायमिंग देते, तर त्या टायमामध्ये मी व्यवस्थित सगळ्या ज्या काही शंका असतील त्या मी क्लिअर करते. असं असतं की शिकल्यानंतर सुरुवातीला खूप अडचणी वाढतात किंवा समजत नाही, पण दरेक गोष्ट शिवताना अगर आपण विचारात बसलो तर तेही आपणाला जमतं की नाही हे तितकं समजलं पाहिजे. एकदा शिकल्यानंतर जिथपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही तिथपर्यंत तुम्हाला ते हातात कात्री घेऊन तुम्ही त्या गोष्टी क कट करून शिवत नाही तिथपर्यंत तुम्हाला ते स्वतःमध्ये एक विश्वास निर्माण होत नाही. चुकलं तर चुकलं. लहान मुलींचे शिवा सहावारीच्या साडीमधून, ब्राह्मणी आहे, शाही मस्तानी, कुठलीही सहावारी जी आपले वापरण्यात नसतात, कपाटात इतक्या साड्या असतात. कुणीही आता असं आहे की कपाटात कमीत कमी न वापरणाऱ्या दहा ते पंधरा साड्या असतात. त्या साड्यामधून तुम्ही सुरुवातीला प्रॅक्टिस करा. जितकं तुम्ही प्रॅक्टिस करतील तितकं तुम्हाला ते इझी पडेल. तर माझ्याकडे कधीही क्लासेस असतील किंवा काही असेल तर मी शक्यतो यूट्यूब ह्याच्यावरती सांगायचे, पण अलीकडे माझं काय सांगणं होत नाही, कारण फक्त चौकशी करतात बरेच जण, जॉईन होत नाहीत, मग त्याच्यात वेळ जातो. पण तुम्हाला कोणाला क्लासेस करायचं असेल तर परत आता मी अपडेट देते की मी क्लासेस घेते. तुम्ही तुमच्या वेळेनुसार मला कॉल करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती, जो मी ह्या स्क्रीनवरती कंटिन्यू व्हिडिओमध्ये तो फ्लॅश होत असेल, तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं. मी कामात असेल तर एखाद्या वेळेस तो फोन उचलणार नाही, पण मेसेज असेल संध्याकाळी सहा ते आठमध्ये मी नक्की तुमच्या फोनला रिप्लाय करेन, मेसेजला रिप्लाय करेन, कारण मीच शिवत असते. आणि शक्यतो हे जे ऑर्डरचे सगळे काम असतात, मला एक मदत करायला असिस्टंट आहे, ती सगळं पाहते, तर तिला ह्या गोष्टीमध्ये इतकं म्हणजे प ती उत्तरं देत नाही. मी दिवसभर काम करते, त्यानंतर संध्याकाळी सहा ते सातमध्ये मी व्यवस्थित त्याचे सगळे तुमच्या प्रश्नाचे उत्तर देते. हां, तुम्हाला फक्त चौकशीच करायचं आहे, आम्हाला असा व्यवसाय करायचा आहे किंवा नऊवाऱ्यांचं ह्याचं त्याचं, तर तुम्ही तसं मला मेसेज करा. आधी आम्हाला क्लास करायचं आहे सांगतात, मग नंतर चौकशी करतात, मग नंतर असं, तर ते एक गोष्ट तुम्ही क्लिअर करत जा की आम्हाला फक्त माहिती हवी, तर मी माहिती देणार त्याच्याबद्दल. कारण जे जो मेहनत करतो त्याला कुठून ना कुठून त्याचं फळ मिळतच असतं. अगर मला मदत करायला जमलं माझ्या परीने, असं नाही की मी सगळीच मदत करेन, पण मी थोडंफार सांगितलं तर तुम्हालाही त्या गोष्टी जमल्या पाहिजे, हेही तुमच्या लक्षात घ्या. बाकी वन पीस वन पीसचं क्लासेस खूप दिवस झालं खूप जण वाट बघतात, त्याचंही मी चालू करणार आहे. पण आत्ता सध्या नऊवारीचे सगळे म्हणजे शक्यतो ब्राह्मणी आणि शाही मस्तानी हे दोन क्लासेस तर आवर्जून माझ्याकडे चालतात. हे तुम्हीही पाहता, माझ्याकडे नऊवाऱ्या भरपूर शिवायला असतात, प्रॅक्टिस आहे तेवढी. आणि नाही म्हणलं तरी माझ्या म्हणजे मी ह्या ह्याच्यामध्ये कमीत कमी आता स्वतः कंटिन्यू शिलाई लग्न झाल्यापासून करते, जे अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष झालं माझं हे शिलाईचंच काम आहे. त्याच्या आधी लग्नाआधी मला ह्या गोष्टी जमायच्या, पण कंटिन्यू प्रॅक्टिस करते. तर एक लक्षात यायला पाहिजे की जी ज्या जिच्या म्हणजे माझ्याकडे जो अनुभव आहे तो कमी नाही आहे, प म्हणजे अठ्ठावीस वर्षाचा हा अनुभव आहे. कारण कपडा पाहिल्यानंतर कळतं की ह्यामध्ये कुठला ड्रेस चांगला दिसेल, कसं असेल, कारण तुम्ही त्यातच असता रात्रंदिवस, त्यातच तुम्ही तुमचं ते व्यवसायच आहे, तर त्यामुळं तुमच्या त्या लक्षात येते की हिला हे गोष्टी छा ड्रेसमध्ये छान दिसतील, हिला ह्या गोष्टी छान दिसतील. वन पीसचंही तुम्ही पाहत असतील, आता माझ्याही पोटाचा घेर आहे, बऱ्याच जणांना वाटतं की आपण जाड आहे, हा चांगला नाही दिसणार, नऊवारी चांगली नाही दिसणार. सगळ्या प्रकारच्या नऊवाऱ्या सगळ्यांचे हे दाखवले, बरेच जणांचे ज्यांचे शिवते त्यांचे व्हिडिओ आणि फोटो माझ्याकडे मला पाहायला भेटतात, पण त्यांनी सोशल मीडियावरती अलाउड करत नाहीत, त्यामुळे मला ते टाकता येत नाही. पण माझं जे काम चालतं ते हे करून, आणि मीही जास्त कोणाला आग्रह करत नाही, त्याच्या मागे लागत नाही, कारण माझं रेग्युलर काम असतं. त्यामुळं जे मला ऑर्डर मिळतं ते ऑर्डर पूर्ण करणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे बाकी गोष्टीपेक्षा. मलाही माहिती आहे की व्हिडिओ पाहिल्यानंतरच माझ्याकडे ऑर्डर येतात. अलीकडे माझं स्वतःचंही वन पीस किंवा नऊवाऱ्या घालून जास्त शूट करायला जमत नाही आहे, कारण कामाचा लोड आहे, बाकी घराकडे लक्ष द्यावं लागतं. छोटी बारावीला आहे आणि मोठ्या मुलीचं आत्ता एम बी ए करून येऊन ती जॉब करायला लागली, ऑनलाईन ऑनलाईन घरातून कामं करते, तर तेही सगळं लक्ष देणं खूप गरजेचं असतं. जितकं जमतं तितकं मी प्रयत्न करते. व्हिडिओमध्ये अगर तुम्हाला मी मी वेअर केलेले किंवा दुसरे कोणाचे दिसत नसेल तर डम्मीला घातलेले दिसतात किंवा माझ्या हातात त्या साड्या असतात तशा दाखवते जसं जमते. कधी कधी तेही शक्य होत नाही. मी ऑर्डर पूर्ण करण्याच्या मागे मेन असते, हे माझं मेन मूळ कारण आहे. कारण जेव्हा काम करतो तेव्हा त्या गोष्टी पूर्ण करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. तर नऊवारीसाठी तुम्हाला कोणालाही क्लासेस करायचं असेल किंवा वन पीस आहे किंवा ब्लाऊजसाठी आहे, तुम्हाला कुठला क्लासेस करायचा आहे त्याच्यावरती ते फी डिपेंड असणार आहे. आणि नऊवारी तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये मी ऑनलाईनही शिकवलं तर चार दिवसाचाच कोर्स आहे आणि स्वतः येऊन शिकवलं तरी तीन दिवसाचा कोर्स आहे. तुम्ही चार पाच जणी मैत्रिणी असतील, एका ठिकाणी असतील, तुम्हाला ह्याच्यामध्ये अगर करिअर करायचं आहे, स्वतःसाठी शिकायचं आहे, जी फी तुम्ही देता त्याच्यापेक्षा शिलाई नऊवारीला जास्त असते. म्हणजे एका नऊवारीची जी शिलाई असते त्याच्यामध्ये तुमच्या दोन नऊवाऱ्या शिकून होतात. म्हणजे माझी नऊवारीची ऑनलाईन जी फीस आहे ती पाचशे रुपये आहे आणि ऑफलाईन असते ती थोडीशी जास्त आहे, कारण येणं जाणं वेळ हे सगळं तुमच्या लक्षात आहे. मी पर्सनली तिथं लक्ष देऊन शिकवते. ऑनलाईन मी माझे कामं करत मी शिकवते, त्यामुळे तो फरक आहे. तुम्हाला कोणालाही क्लासेस करायचं असेल तर नक्की मला मेसेज करा आणि लवकरात लवकर सांगा, त्यानुसार मी क्लासेस ऑनलाईन चालू करते. आणि परत माझ्या यूट्यूबवरती नऊवाऱ्यांचे आणि ब्राह्मणीचे साड्याचे कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ ते पाहूनसुद्धा तुम्ही शिकू शकता. माझ्याकडे क्लास क करणंच गरजेचं आहे असंही मी सांगत नाही, पण तुमची मेहनत खूप महत्त्वाचं आहे. तर खूप जणांचे प्रश्नाचे उत्तर मला वाटतं मी ह्याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी कुणाला काही डाऊट असेल, काही तुम्हाला चौकशी करायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा किंवा माझा जो नंबर फ्लॅश होतो आहे त्याच्यावरती तुम्ही विचारू शकता. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.